जय महाराष्ट्र मित्रांनो, नमस्कार. महत्वाची बातमी आपल्या समोर आज आम्ही ठेवतोय. शिवसेनेच्या माध्यमातून आलेली महत्वाची बातमी आपल्यापर्यंत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा दमदार शानदार विजय, शिंदेच्या शिवसेनेला पहिला मोठा कोर्टाचा धक्का. सगळ्याच बाजू पलटण्याच्या तयारीमध्ये पहिला कल उद्धव ठाकरेंच्या हाती, तर शिंदेंना पहिला मोठा धक्का. भारतीय जनता पार्टीने केले हात वर, अजितदादांचा उद्धव ठाकरेंना पाठिंबा, तर अजित पवार शरद पवारांच्या समवेत जाणार, ज्यावेळेस ठाकरेंचा होणार जल्लोष. या सगळ्या राजकीय घडामोडींचा घडलेला महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातला सर्वात मोठा मित्रांनो वृत्तांत. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी निगडीत असणारा आजचा महत्त्वाचा हा वृत्तांत आपण शेवटपर्यंत पाहूया. आणि उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कशा प्रकारे लोळवले आणि ठाकरे कसे जिंकले, ठाकरेंनी चारी बाजूने आता घेरला असून उद्धव ठाकरेंचा आवाज आता दाबणं मुश्किल बनलंय. मित्रांनो, हा व्हिडिओ बघण्याच्या अगोदर नेमकं घडलंय काय या गोष्टीच्या आपण अंतर्गत भागापर्यंत जाऊया. आपण आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ ओपन केल्याच्या बरोबर आपण खाली व्हिडिओच्या कमेंटमध्ये आपण जर शिवसेना उद्धव ठाकरे यांचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर खाली कमेंट करायला विसरू नका. कडवट निष्ठावान शिवसैनिक किंवा UBT किंवा तुमच्या गावाचं जिल्ह्याचं नाव देखील आपण त्या ठिकाणी लिहू शकता, जेणेकरून महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातले शिवसैनिक आहेत ते आम्हाला समजेल. मित्रांनो, आपण निष्पक्षपातीपणे पत्रकारिता करत असतो, यामध्ये आपणास माहीतच आहे की आता राज्याच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण दररोज वेळा या चर्चेमध्ये भाग घेत असतो, सहभागी करत असतो. आणि आता मात्र उद्धव ठाकरे यांच्या विजयाच्या समीप दिशेने आल्यामुळे शिंदे गटाची त्रेधा तिरपीट उडली आहे. अजित पवारांच्या आमदारांनी देखील आता उद्धव ठाकरेंना पाठिंबा देण्यास सुरुवात केली आहे. पडद्याच्या मागे भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेच्या आमदारांच्या विरोधातले पुरावे उद्धव ठाकरेंच्या नेत्यांना आणून देते असा खळबळजनक आरोप काही शिंदेच्या लोकांनीच केला होता आणि तो खरा आहे की काय ही देखील आगामी काळामध्ये आपणा सर्वांना समजेलच.
सध्या शिंदेगटाची आवश्यकता भाजपला संपलेली आहे. एकनाथ शिंदे यांची गरज आता भाजपला उरलेली नाही. कोणत्याही क्षणी त्यांना जरी बाहेर काढलं तरी भाजपा खुश राहणार आहे, कारण अजित पवार त्यांच्या समवेत आहेत. त्याच दृष्टीनं पावलं सध्या भाजपची चाललेली दिसत आहेत. आणि इकडे उद्धव ठाकरेंनी सुप्रीम कोर्टामध्ये चारी बाजूंनी शिंदे सेनेला घेरल्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण नेमकं कशा प्रकारे फिरतंय ते देखील आपण आता पाहणार आहोत. मित्रांनो, ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय आता अगदी समीप आलाय. सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंच्या हाती सगळंच आल्याच्या नंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आमदार कसे अपात्र होतील, कसे घरी बसणार किंवा त्यांच्या हातातून पक्ष उद्धव ठाकरेंच्या हातात यायला आता किती वेळ, नेमकं काय झालंय कारणीभूत राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगाला सर्वात मोठा धक्का ठाकरेंच्या शिवसेनेकडून कशा प्रकारे देण्यात आलाय. मित्रांनो, या सगळ्या घडामोडींचा घेतलेला हा महत्त्वाचा आढावा आहे. गेल्या 3 वर्षांपासून महाराष्ट्रातील सर्वसामान्य नागरिक असतील, शिवसैनिक असतील, मोठ्या प्रमाणामध्ये उद्धव ठाकरे यांच्यासाठी डोळे पाणावत आहेत. अक्षरशः शिवसैनिक रडत आहेत. आपल्या जीवापाड प्रेम करणारा शिवसैनिक मातोश्रीवर देखील तेवढेच प्रेम करतो, हे गेल्या 3 वर्षामध्ये महाराष्ट्राने पाहिलं. एकनाथ शिंदे यांनी मुंबईमध्ये आमदारांचं बंड घडून आणलं. त्या बंड घडून आणल्याच्या नंतर मुंबईमध्ये स्वतः त्या खुर्चीवरती जाऊन बसले, ज्याच्या अगोदरचा इतिहास आपणा सर्वांना माहीतच आहे. ठाकरे आजारी असताना त्यांच्या थ्रो त्यांच्या एकनाथ शिंदे यांच्यावरती उद्धव ठाकरेंनी मोठी जबाबदारी दिली. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात जाणं आणि सांभाळणं, त्याचाच फायदा उचलला की काय अशी सध्या शक्यता निर्माण झाली आहे. तिथूनच शिवसेनेच्या बंडाला सुरुवात झाली. एकेकाळचे मंत्री तानाजी सावंत यांनी म्हटले की कोविड काळामध्ये आम्ही जवळजवळ ठाकरेंची शिवसेना फोडण्यासाठी 150 बैठका घेतल्या आणि ज्या तानाजी सावंतांनी 150 बैठका घेतल्या तेच तानाजी सावंत पुढच्या मंत्रिमंडळातून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवला गेला. हे खोटं बोलणं आणि खरं बोलणं यातला फरक होता, तुम्ही समजून घ्याल. मित्रांनो, संकटामध्ये असताना मदत करायचं सोडून संकटामध्ये असताना पाठीत खंजीर खुपसणं, बेमानी करणं हे महाराष्ट्राचं लक्षण नाहीये, मराठी माणसांच्या हिताचं नाहीये. हे sanjayraut यांनी मोठा घणाघात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती सुरुवातीलाच केला होता आणि तो आता कुठेतरी खरा ठरताना दिसतोय.
महाराष्ट्राचं राजकारण एवढंही खालच्या स्तराला गेलं नाही जेणेकरून तुम्ही एखाद्याच्या नेत्याच्या आजाराचा फायदा घेऊन तुम्ही पक्षही देखील लंपास करू शकता. अशा प्रकारची थेट टीका sanjayraut यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती केली होती. ज्या शिवसेना प्रमुखांनी टपरीवरच्या पोरांना, गाडीवरच्या पोरांना, नंतर कोंबड्या विकणाऱ्या काही माणसांना, लहानग्या पोरांना मंत्री, कॅबिनेट मंत्र्यांपर्यंत पोहोचवलं, ही शिवसेना प्रमुखांची ताकद होती आणि आजही ताकद महाराष्ट्रात तशीच आहे शिवसेना नावाच्या वादळामध्ये. मित्रांनो, या वादळाला नमवणं, या वादळाला हरवणं, या वादळाला चितपट करणं आज तागायत कुणालाही जमलं नाही, कारण की आग्या मोहळासारखं, आग्या मोहळांच्या मधमाशांसारखं कट्टर कडवट निष्ठावान शिवसैनिकांचं जाळं कायमस्वरूपी ठाकरेंच्या पाठीमागे, ठाकरेंच्या संपूर्ण ठाकरेंच्या पाठीमागे अगदी खूप मोठ्या प्रमाणात बसलेलं असतंय. हा आपण शिवसेनेचा इतिहास गेल्या कित्येक महिन्यांपासून अनुभवलाय, कित्येक 50 वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये अनुभवलाय. असे असताना एकनाथ शिंदे यांनी शिवसेना सोडली, गणेश नाईक यांनी शिवसेना सोडली, छगन भुजबळ, नारायण राणे या दोघांनी मोठे झाल्याच्या नंतर शिवसेना फोडली. आजही छगन भुजबळांच्या मनामध्ये ती सल कायम आहे, गणेश नाईकांच्या मनामध्ये आजही ती सल कायम आहे. आपण शिवसेना फोडली ती आपली मोठी चूक होती असं मनोमन या मोठ्या नेत्यांना वाटतंय. बाळासाहेब हयात असताना झालेली आपली सर्वात मोठी चूक ती होती असं त्या नेत्यांना जर वाटत असेल तर एकनाथ शिंदेंनी ठाकरेंची शिवसेना फोडून, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे पडून खूप मोठी कामगिरी नाही तर स्वतःलाही खूप मोठं काही वाटेल असं केलं नाही. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला नेत्यांना आगामी काळामध्ये टोचत राहतील. आपण केलेलं काम योग्य होतं की नव्हतं. परंतु एवढ्यावरच शिंदे थांबले नाहीत, तर त्यांनी शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह देखील पळवलं, शिवसेना पक्ष देखील पळवला, आमदार देखील पळवले, खासदार देखील पळवले. या सगळ्या घडामोडी होत असताना ठाकरेंनी आपली बाजू गेली 3 वर्ष लावून धरली होती, ती थेट सुप्रीम कोर्टामध्ये, ज्या सुप्रीम कोर्टातून उद्धव ठाकरेंना न्याय मिळणार होता आणि तशाच प्रकारचे संकेत नेमके काय भेटलेत ते आपण आज पाहतोय.
मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी 3 याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केल्या होत्या. पहिली याचिका होती एकनाथ शिंदे आणि 40 आमदार यांच्या विरोधात याचिका, त्याच्यावरचा देखील निकाल अजूनपर्यंत पेंडिंग आहे. त्या निकालाची वाट महाराष्ट्र पाहतोय, त्या निकालाची वाट शिवसैनिक पाहतोय. कारण की जर एखाद्या पक्षातून तुम्हाला बाहेर निघायचं असेल तर तुम्हाला 2/3 एवढं बहुमत घेऊन बाहेर पडावं लागतंय, अन्यथा तुमचा पक्षप्रवेश, पक्षाचं सोडणं पक्षांतर्गत बंदीच्या कायद्यामध्ये अडकतं आणि ते अडकल्यास जमा असल्याचं सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे फक्त आणि फक्त 16 आमदार उद्धव ठाकरेंना सोडून पहिल्या दिवशी गेले होते, तेव्हा हे बंड अयशस्वी झाल्याचं, हा प्रवेश अयशस्वी झाल्याचं सध्या तेव्हाच जाणवलं होतं. ही एक याचिका पेंडिंग आहे. दुसरी महत्त्वाची याचिका पेंडिंग म्हणजे एकनाथ शिंदे यांनी शिवसेना पक्षाने चिन्ह चोरलं, पक्षाने चिन्ह आपल्या ताब्यातून तिकडे घेतलं, त्या पक्ष आणि चिन्हाबद्दलचा सर्वात मोठा निकाल पेंडिंग आहे. या निकालाच्या संदर्भातील महत्त्वाची बाब अशी आहे की पक्ष आणि चिन्ह, एखाद्या पक्षाचं नाव दुसऱ्या नवीन पक्षाला द्यायचं की नाही हा मुळातच निवडणूक आयोगाचा निर्णय अधिकार नाही, हे घटनेमध्ये आहे. मग हा निर्णय निवडणूक आयोगाने कसा दिला? तर या पक्षाच्या चिन्हाच्या विरोधातील, एकनाथ शिंदेच्या विरोधातील ही याचिका उद्धव ठाकरेंनी थेट सुप्रीम कोर्टामध्ये त्यांच्या विरोधात याचिका दाखल केली, त्याचा एक निकाल पेंडिंग आहे. तिसरी याचिका म्हणजे मित्रांनो, त्यामध्ये असं आहे तिसऱ्या याचिकेमध्ये की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अगोदरच केंद्रीय निवडणूक आयोग असेल यांनी निकाल देऊन टाकला की शिंदेची शिवसेना, शिंदेचं पक्षाचं चिन्ह शिंदेचं. इकडे तोपर्यंत राहुल नार्वेकर यांनी देखील आपल्या मनाचा निर्णय देऊन टाकला, सगळंच शिंदेचं, पक्ष आणि चिन्ह बी शिंदेचं, नेते बी शिंदेचे, आमदार बी शिंदेचे, आणि हाच निर्णय अंगलाट येऊ लागला आहे. अंगलट आल्यामुळेच महाराष्ट्राचं राजकारण सध्या शिंदे गटासाठी आगामी काळात खूप मोठ्या अडचणी निर्माण करू शकतं, हे यावरून तरी सध्या जाणवतंय. मित्रांनो, उद्धव ठाकरे प्रामाणिकपणे राजकारण करतात हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे. उद्धव ठाकरे संयमी, शांत, अतिशय प्रामाणिक व्यक्तिमत्व आहे. स्वतःला मुख्यमंत्री पद जाण्याच्या अगोदर त्यांनी वर्षा बंगला सोडला, म्हणजे आपल्या पदाशी किती प्रामाणिक नेता होता हे संबंध महाराष्ट्राने तेव्हा पाहिले.
याच कारणास्तव या निकालावरती सध्या सुप्रीम कोर्टामध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून वकिलांची भली मोठी फौज सध्या लढते आहे ती शिंदेंना पराभूत करण्यासाठी. तशा प्रकारचे संकेत देखील सध्या आपल्यापर्यंत मिळू लागले आहेत. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी सुप्रीम कोर्टातील लढाई सोपी झाली आहे. ठाकरे जिंकण्याच्या मार्गावरती आहेत. शिंदे गटासाठी आपली पक्षाची आणि चिन्हाची जागा धोकादायक स्थितीमध्ये आल्याचं सध्या जाणवतंय. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये 2 ऑक्टोबर नंतर भला मोठा राजकीय भूकंप घडवण्याच्या तयारीमध्ये उद्धव ठाकरे असतील, ही देखील या क्षणाची सर्वात मोठी बाब तुम्हाला आता सांगावीशी वाटते. निकाल उद्धव ठाकरेंच्या बाजूने आल्याबरोबर शिंदेगटातील बहुतांश नेत्यांनी अगोदरच उद्धव ठाकरेंशी संपर्क केल्याचा तुम्हाला जाणवत आहे. त्यामध्ये आमदार, मंत्री, खासदार हे देखील सर्वजण उद्धव ठाकरेंसोबत पक्षात प्रवेश करण्यासाठी, पक्षाचं काम करण्यासाठी, शिवसेना वाढवण्यासाठी इथून पुढे आपण काम करणार असं काही नेत्यांनी उद्धव ठाकरेंना सांगितलंय. त्यामुळे ते आमदार नेमके कोणते, त्या आमदारांची नावं काय जे ठाकरेंच्या संपर्कात लवकरच येतील आणि भला मोठा प्रवेश होईल. परंतु याला मात्र भाजपा जबाबदार आहे, अजित पवार जबाबदार आहेत. या सगळ्या गोष्टींचा निकाल आगामी काही दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात आपल्याला लागलेला दिसेल. मात्र सध्या तरी महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरे जिंकणार, पक्षचिन्ह ठाकरेंना आणि निवडणूक आयोगाने राहुल नार्वेकर यांना खूप मोठा झटका सुप्रीम कोर्टातून बसू शकतो. ही मोठी अपडेट सध्या सुप्रीम कोर्टातून आपल्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये या सगळ्या घडामोडी अतिशय सविस्तर आपण घेणार आहोत. तत्पूर्वी थांबूया.